विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं बहुमत मिळालं आणि त्यानंतर पंधरा डिसेंबरला मंत्रिमंडळाचा विस्तार देखील झाला, तर बावीस डिसेंबरला खातंवाटप जाहीर करण्यात आलं. मात्र तरी देखील अनेक मंत्र्यांनी अद्याप मंत्रिपदाचा पदभार स्वीकारला नाहीये. यावरून हे मंत्री नाराज आहेत का, अशा अनेक चर्चा होत आहेत. आणि यासोबतच सध्या बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून धनंजय मुंडे यांच्यावर अनेक गंभीर आरोप होत आहेत. त्यामुळे त्यांनी मंत्रिमंडळातून राजीनामा द्यावा अशी मागणी देखील जोर धरतीये. आणि या सगळ्याच पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यायला सांगून मंत्रिमंडळात स्थान न मिळालेला छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेण्याची शक्यता असू शकते अशा विविध प्रकारच्या चर्चा सध्या सगळीकडेच प्रसार माध्यमांवर होताना दिसत आहेत. मात्र याची शक्यता कितपत बरोबर आहे की नाही याचाच आढावा घेऊयात आजच्या हॅशटॅग राजकारणाच्या एपिसोडमधून. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा हॅशटॅग राजकारण हा कार्यक्रम. महायुतीच्या मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ चांगलेच दुखावले होते. नाराज झालेल्या छगन भुजबळांनी आपल्या मनातील खदखद ही माध्यमांसमोर बोलून दाखवली होती. तर याच्याच दुसरीकडे भुजबळांच्या समर्थकांनी आंदोलन सुद्धा केलं. भुजबळांच्या नाराजीच्या चर्चा सुरू असतानाच आता दुसरीकडे त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट सुद्धा घेतली होती. या भेटीमध्ये ओबीसींच्या अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली आहे अशी प्राथमिक माहिती आपल्या सर्वांना मिळाली होती. मात्र छगन भुजबळ हे थेट भाजपमध्येच प्रवेश करतील अशा चर्चा सध्या जोर धरतायत. आणि यासोबतच या सगळ्यांच्या दरम्यान आज सकाळी भाजपचे मंत्री तथा देवेंद्र फडणवीस यांच्या अगदी निकटवर्तीय मानले जाणारे अतुल सावे यांनी मंत्रिमंडळ विस्ताराच्या अवघ्या बारा दिवसानंतर मंत्रिपदाचा पदभार स्वीकारला. यावेळी त्यांनी छगन भुजबळ यांच्या विषयावर देखील एक मोठं भाष्य केलंय. त्यात ते म्हणतात काय की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे नक्कीच छगन भुजबळांचा योग्य तो विचार करतील, तसेच त्यांना योग्य ते स्थान लवकरच मिळेल. आता भाजपमधील एखादा महत्त्वाचा मंत्री असं मोठं वक्तव्य करतो म्हटल्यावर सगळीकडे अशा अनेक चर्चा रंगतायत की खरंच छगन भुजबळ यांना भाजपमध्ये सामील केलं जाऊ शकतं का?
आणि या सगळ्यांमध्येच आणखी एक गोष्ट म्हणजे काँग्रेसचे बडे नेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा एक मोठं भाष्य केलंय. त्यामध्ये सर्वांच्या या त्यांच्या या भाष्यामुळे सर्वांच्या नजरा याच मुद्द्याकडे लागल्यात. त्यात ते म्हणतात की राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नेते आहेत अजित पवार हे सध्या धनंजय मुंडे यांच्या बीडमधील प्रकरणावरून काहीही बोलत नाहीयेत. त्यांचं मौन पाहता मुंडेंचं विकेट काढलं जाऊ शकतं आणि यासोबतच छगन भुजबळ यांना भाजपमध्ये प्रवेश मिळू शकतो अशी चर्चा होतीये. अजितदादांच्या डोक्यात नक्की आहे तरी काय, तर धनंजय मुंडे हे चोहो बाजूने त्यांच्यावर अनेक आरोप होत आहेत, तर यासोबतच अजितदादा हे शांत का बसलेत, त्यामुळे कुछ तो गडबड है. म्हणूनच छगन भुजबळ यांनी सध्या वेट अँड वॉचची भूमिका ठेवावी, नाहीतर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे अनेक पर्याय सुद्धा आहेत. भेटीत काहीतरी झालंच असेल, भाजप त्यांना देशाचा ओबीसींचा नेताही करू शकतात, त्यांनाही अजून पर्याय आहेत, अशा अनेक गोष्टी यावेळी विजय वडेट्टीवार यांनी बोलल्यात. हे संपूर्ण वक्तव्य करून विजय वडेट्टीवार यांनी या मुद्द्याला सध्या एक वेगळंच वळण दिलं आहे. आणि यासोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर छगन भुजबळ संपूर्ण कुटुंबासह परदेशात गेले होते. यामुळे या राजकीय प्रश्नांपासून काही काळाचा दुरावा निर्माण झाला होता. मात्र आज सकाळी छगन भुजबळ हे नाशिकमध्ये परतले आणि आता सध्या घडत असलेल्या घडामोडी तसेच अनेक नेत्यांच्या वक्तव्यावरून ज्या घडामोडी घडतायत या सर्वांवरून छगन भुजबळ काय भूमिका घेणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास आजचा राजकीय आढावा इथेच थांबूयात. पाहूयात पुढील भागात एका नवीन राजकीय घडामोडी. पाहत रहा NewsUncut.